गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपाकरं सुरद्विषन्निकन्दनं नमामि गोपनन्दनम्। नवीनगोपनागरं नवीनकेलिलम्पटं नमामि मेघसुन्दरं तडित्प्रभालसत्पटम्।
जो सर्व गुणांचे भांडार आहे, जो कृपानिधान आहे आणि भक्तांवर कृपा करणारा आहे आणि देवांच्याही शत्रूंचा नाश करणारा आहे, अशा गोपाळकृष्णाला मी नमस्कार करते. ज्याची शरीरकांती मेघाप्रमाणे श्यामल रंगाची आहे आणि त्या अंगकांतीवर विद्युल्लतेसारखा पीतांबर झळकतो आहे, अशा नवनवीन विहार करणाऱ्या नटनागर श्रीकृष्णाला मी नमस्कार करते.